स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा सुके साहेब, पॉलिटेक्निकचे प्रिन्सिपल भोकरे सर आणि त्यांचे सहकारी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन की तुम्ही नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेतले आणि तुमचं इंजिनिअरिंग करिअरला सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. अतिउत्तम. हेलन केलर म्हणून एक कवी आहे, पाश्चात्य कवी, त्याची एक कविता आहे. एक मन जागं केल्यानंतर एकाने दुसरं मन जागं करायचं, दुसऱ्या मनाने तिसऱ्या मनाला जागवायचं आणि त्या तिसऱ्या मनाने पूर्ण गावाला जागवायचं. ते गाव जागं झाल्यानंतर ऑटोमॅटिकली समाज जागतो, समाज जागल्यानंतर पूर्ण राष्ट्रनिर्माणाचं कार्य होतं. त्याच प्रकारे नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा सुके साहेबांनी सुरू केलेलं हे नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन 15 वर्षापूर्वी सुरू केलं होतं एक ध्येयाने. सुरुवात अतिशय 100-125 मुलांपासून तर आज 5000 विद्यार्थ्यापर्यंत असणारा हा प्रवास त्यांनी सुरू केला. एक ध्येयाने वेडा झालेला माणूस कसा असतो, तो माणूस आज समोर बसलेला आहे. त्याचं नाव आहे पोपटराव सुके. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. ज्या प्रकारे आपण ध्येय निश्चित करतो त्याप्रमाणे तुम्ही दिशा ठरवली पाहिजे. आज तुमचा इंजिनिअरिंगचा पहिला दिवस आहे, पहिलं वर्ष आहे. पुढच्या जगामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेले आहे, त्यानंतर वेगवेगळे तुम्हाला स्पर्धा करणारे माध्यमं आलेले आहेत. त्यामध्ये नवसह्याद्री ग्रुपचा माझा विद्यार्थी, आपला विद्यार्थी, आपला विद्यार्थिनी कुठे असणार आहे, त्याची सुरुवात तुम्हाला आज करायची आहे. ज्यावेळेस मला भोकरे सरांचा फोन आला, सर आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पाहिजे. मार्गदर्शन करणारा मी कुणी नाहीये, तुम्ही स्वतःसाठी मार्गदर्शक ठरू शकतात. आपली परिस्थिती काय आहे, आपण कोणत्या परिस्थितीतून आलेलो आहे. बोर वेल्हा, आता सुके साहेब मला म्हणत होते वाईपर्यंत आपली मुलं आहे, बोरचे आहेत, नसरापूरचे, पुरंदरचे आहे, पुण्याहून काही विद्यार्थी येतात. तुमची परिस्थिती आज काय आहे त्याला इम्पॉर्टंट नाही, त्याला महत्त्व नाही, पण तुम्ही उद्या काय असणार आहे त्याला महत्त्व आहे. त्याच्यासाठी ध्येय गरजेचं आहे, दिशा ठरवणं गरजेची आहे. कोणीच पोपटराव सुके होऊ शकत नाही. ध्येय ठरवलं तरच पोपटराव सुके होऊ शकतो, अदरवाईज ते शक्य नाहीये. त्यांच्या असेच तुमच्याप्रमाणे ते पण विद्यार्थी दशेत शिकत असतील, 10वी केलं असेल, उत्तीर्ण झाले असतील, परंतु त्यांच्या मनात एक जिद्द होती, समाज घडवण्याचं काम, विद्यार्थी घडवण्याचं काम. त्या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी आजपर्यंत हा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनला मोठं केलेलं आहे आणि आज मार्केटमध्ये हजारो विद्यार्थी इंजिनियर चांगल्या चांगल्या पोस्टवर काम करताय. ही साधी गोष्ट नाही. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही शेतकऱ्याचे मुलं असू द्या, साधे कामगाराचे मुलं असा, त्याला घाबरण्याची गरज नाही. तुमची परिस्थिती, जेवढी परिस्थिती तुमची बिकट असेल तेवढं तुम्हाला जास्त चान्स आहे स्वतःला घडवण्याचा. परिस्थिती आता एखादा विद्यार्थी असेल सधन, त्याच्या घरात सगळ्या गोष्टी असेल, कॉलेजला येण्यासाठी गाडी असेल, जाण्यासाठी गाडी असेल, घरी आई वडील जॉबला असतील. एखादा विद्यार्थी शेतकरी असेल, ओके, त्याच्या घरात कदाचित यायला जायला गाडी नसेल, बसने येत असेल, पायी येत असेल, हरकत नाही. आज तुमची परिस्थिती आहे ना, उद्या तर तुम्ही चेंज करणार आहात. तुमचे आई वडील ती परिस्थिती चेंज करू शकत नाही, तुम्ही स्वतः ही परिस्थिती चेंज करू शकतात, बदलवू शकतात. आणि ह्याचे उदाहरणं आपण जगामध्ये खूप बघतोय. रामेश्वरम सारख्या एका खेड्यामध्ये आलेला मुलगा, 5-6 भावंडांचं कुटुंब, रामेश्वरम हे खूप तामिळनाडूतलं छोटं खेडं आहे, तिथं एक विद्यार्थी शिकतो काय, हालाकीची परिस्थितीत मात करतो काय, एरोनॉटिकल इंजिनियर बनतो, भारताच्या DRDO मध्ये काम करतो, तिथून पुढे भारताला मिसाईल मॅन होण्याचं स्वप्न दाखवतो, मिसाईल समृद्ध बनवतो आणि तोच भारताचा राष्ट्रपती म्हणून उदयास येतो, असे डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यासारखं तुम्हाला बनायचं आहे. APJ Abdul Kalam काय सुरुवातीलाच राष्ट्रपती म्हणून नव्हता, त्यांनी एक स्वप्न बघितलं, ध्येय निवडलं, दिशा दिली, इम्प्लिमेंटेशन केलं. त्या सगळं करत असताना रोज नवीन नवीन गोष्ट शिकण्याची त्यांना ताकद मिळत गेली. ताकद कशामुळे मिळत गेली? परिस्थिती. परिस्थिती आपल्याला शिकवते. परिस्थितीच तुम्हाला तुमचं इन्स्पिरेशन असलं पाहिजे. तुम्हाला बाहेरच्या जगाचं इन्स्पिरेशन घेण्याची गरज नाही. बघा एकदा तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये कोणत्या ध्येयाने तुम्हाला इथे पाठवलेलं आहे. इंजिनियर बनायचं आहे तुम्हाला. तुम्ही तुमच्या आयुष्यातले खूप भाग्यवान आहात की तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी या कॉलेजला पाठवलेलं आहे. उद्याचं भविष्य तुमच्या हातात आहे. कुणी मेकॅनिकल इंजिनियर बनेल, कुणी आर्टिफिशियल इंजिनियर बनेल, कुणी सिव्हिल इंजिनियर बनेल, कुणी इलेक्ट्रिकल इंजिनियर बनेल, कुणी मेकॅनिकल इंजिनियर बनेल, कुणी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचा इंजिनियर बनेल. राष्ट्र निर्माणाच्या कार्यामध्ये तुमचा सहभाग असेल, त्याच्यासाठी तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला हे ते पाठवलेलं आहे आणि ह्याचं तुम्हाला चीज करायचं आहे. या चीज करण्यासाठी तुम्हाला आधी ध्येय ठरवावं लागेल. ध्येय म्हणजे काय? आज कॉलेजमधून घरी गेल्यानंतर ठरवा की मला काय करायचंय. टाइमपास करायचा असेल तर आई वडिलांना फसवू नका, त्यांचा मेहनतीचा पैसा वाया नका घालवू, उद्याच घरी चाललं जा.
हा, तुम्हाला जर खरंच इंजिनियर बनायचं असेल, एक एक क्षण, एक एक तास, एक एक दिवस लेक्चरला बसायचंय, जे सांगितलेलं ते कार्य करायचंय, अभ्यास करायचा आहे आणि आई वडिलांना अभिमान वाटेल असा इंजिनियर तुम्ही पुढच्या 5-7 वर्षात घडणार, हे मी तुम्हाला आशावादाने सांगतो. कारण इथून नवसह्याद्री ग्रुपमधून हजारो इंजिनियर आज वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकताय, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करताय. एक दोन मुलांची तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, खूप प्रॅक्टिकल एक्झाम्पल आहे, सत्य घटना आहे, ती तुम्हाला शेअर करतो. आपल्या भविष्यासाठी दोन शब्द इथे भाषण चालू आहे, इकडे लक्ष द्या, बाहेर लक्ष देण्यापेक्षा. आजपासून पुढे तुम्हाला दिशा कशी ठरवायची आहे, ध्येय कसं, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे, ह्याच्यावर विचार करायचा आहे. दोन मुलं आहे, सुखे साहेब, वारजे भागातले, दहावीला प्रत्येकाला जसे मार्क पडतात तसे दोन मुलांना, एकाला 74 मार्क पण मिळाले, एकाला 72% मार्क मिळाले. खूप ताजी घटना आहे. दहावी नंतर सहज घरात चर्चा होते की माझ्या मुलाला काय करायचं, वेगवेगळ्या लोकांना विचारलं जातं, इंजिनियर करायचं का डॉक्टर करायचं का सायन्सला जायचं की पॉलिटेक्निकला जायचं. त्याच प्रकारे त्यांच्या घरात पण दोघांच्याही घरात चर्चा चालू होत्या की बाबा माझ्या मुलाला काय करायचं. वारजे भागात एकाचं कुटुंब झोपडीवजा पत्राच्या घरात राहत होतं आणि दुसऱ्याचं कुटुंब सधन होतं, आई वडील शिक्षक होते. कामगाराचा मुलगा झोपडीवजा पत्राच्या घरात राहत होता आणि इकडे दुसरा मुलगा हा शिक्षकांचा मुलगा होता, आई वडील दोघंही शिक्षक. आता दहावी नंतर तुम्ही 15-16 वर्षाचं तुमचं वय आहे, या वयामध्ये साहजिकच वाटतं तुम्हाला की मला गाडी पाहिजे, मोबाईल पाहिजे, राईट. त्या मुलाची पण तशीच अपेक्षा होती. जो शिक्षकाचा मुलगा होता तर तो म्हटला की मला गाडी पाहिजे, मला मोबाईल पाहिजे. सहज उपलब्ध असल्यामुळे, आई वडील शिक्षक असल्यामुळे त्यांनी मुलाला 80,000चा मोबाईल घेऊन दिला, गरज नसतानाही, फक्त लाड. त्याच ठिकाणी दुसरा मुलगा झोपडीवजा पत्र्याच्या घरात राहणारा कामगाराचा मुलगा, त्याला माहिती होतं माझी परिस्थिती नाही आज, मी घेऊ शकत नाही, मी आपला कॉलेजला जाणार आणि शिकणार. त्या मुलाने इंजिनिअरिंगचा मार्ग निवडला. तुमच्यासारखंच पॉलिटेक्निकला पुण्यातल्या एका कॉलेजला ॲडमिशन घेतलं, डिप्लोमा इंजिनिअरिंगला 3 वर्ष डिप्लोमा केला. शिक्षकाच्या मुलाने 11वी 12वी सायन्स करायचं ठरवलं, पण हातात 80,000चा मोबाईल, रील, आताच आलेला सय्यारा. प्रत्येक मुलाला वाटतं की मी सय्यारा बनलं पाहिजे. सय्यारा बना, तुमच्या आयुष्यात सक्सेस झाल्यानंतर तुमच्या स्वतःच्या हिमतीवर 80,000चा नाही 90,000चा 5 लाखाचा मोबाईल घ्या, पण आईबाबाच्या कष्टाच्या कमाईवर सय्यारा 90,000चा मोबाईल चुकीचं आहे. इथंच तुम्ही फसणार, आयुष्यात पुन्हा पत्राच्या घरात राहण्याची परिस्थिती येणार. त्या मुलाने ठरवलं आज माझ्याकडे मोबाईल नाहीये, मी शिकणार.
हा मुलगा डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टॉपर होत गेला आणि शिक्षकाचा मुलगा होता तो 11वी 12वी मध्येच गणला, कारण त्याच्याकडे मोबाईल होता, रील बनवणं, कॉलेजला जाणं, कॉलेज अटेंड न करणं, 11वी 12वी सायन्स करून इंजिनिअरिंग करण्याचं स्वप्न मिटलं. आज तो मुलगा पत्र्याच्या आईवडिलांचं जे सदन घर होतं ते सोडून पत्र्याच्या घरात राहतोय आणि दुसरा मुलगा आज हिंजवडीमध्ये 1.5 लाखाच्या पगारावरती 1 करोडच्या फ्लॅटमध्ये राहतोय. ही गोष्ट तुम्हाला मी सांगतो कारण परिस्थिती, दोन मुलं, एक मुलगा अभ्यास करणार आहे, दुसरा मुलगा अभ्यास न करणार आहे. आजचे मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, हे वेगवेगळे साधनं तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करतील, पण ध्येय तुमचं निश्चित असलं पाहिजे. असू द्या ना, व्हॉट्सअप येऊ द्या, इंस्टा येऊ द्या, वेगवेगळ्या मूवी येऊ द्या, पण मी माझ्या ध्येयाशी ठाम आहे. मला कुठे पोचायचं आहे, मला माझी परिस्थिती चेंज करायची आहे. तो कामगाराचा मुलगा जेव्हा झोपडीतून 1.5 करोडच्या फ्लॅटमध्ये काम करतो, 1.5 लाखाच्या पगारावरती नोकरी करतो, त्यावेळेस त्याची जिद्द, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी ठरवलेली दिशा, ह्यामध्ये खूप वेगळी गोष्ट आहे. आणि ज्या मुलाला सगळं सदन गोष्टी असून सुद्धा तो सक्सेस होऊ नाही शकला, याच्याच मागचा उद्देश हाच आहे की परिस्थिती आपण स्वतः चेंज करू शकतो. कुणाच्या आई-वडिलांना वाटत नाही की आपला मुलगा सक्सेस झाला पाहिजे. प्रत्येकाच्या आई-वडिलांना वाटतं की माझा मुलगा सक्सेस झाला पाहिजे. करिअर काय असतं? तुम्ही तुमच्या आई-बाबाला विचारणार करिअर गायडन्सचा सेमिनार आहे, त्यांना नाही कळणार. त्यांना एकच पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे आणि त्यांनी पैसा कमवला पाहिजे. आहे का नाही सगळ्यांचं मत बरोबर? तेच गोष्ट करायची तुम्हाला. तुम्ही स्वतःसाठी अभ्यास करा, स्वतःसाठी मार्गदर्शन दर्शक व्हा. आई वडील अडाणी आहे, मान्य आहे, पण ह्याच आई वडिलांना मी मोठं करेल, माझ्यामुळे माझ्या आई वडिलांचा अभिमान वाढेल असं कार्य करा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. कार्य करा म्हणजे काय? फक्त अभ्यास करा. शिक्षक तुम्हाला सांगत असतील की बाबा हे करा, अटेंड करा, लेक्चर करा, पण तुम्हाला सांगण्याची गरज काय? You are enough matured. तुम्ही तुमचे पैसे भरून या इन्स्टिट्यूटला आलेला आहात, तुमचं ध्येय तुम्ही ठरवलेलं आहे, इंजिनियर बनवण्यासाठी हे लोक काम करणार आहे, त्यांचे आभार माना. सर, मला माझ्या एका पायरी चढण्यासाठी तुम्ही मदत करणार आहात. काय गरज आहे बोकरे सरांची की बाबा लेक्चरला अटेंड व्हा, साहेब आलेले, साहेबांची गाडी आलेली आहे. गरज नाही इन्स्पिरेशन या गोष्टीची. मी माझ्या ध्येयासाठी सुरुवात केलेली आहे, पहिली एक एक पायरी मी वर चढणार आहे. मी लेक्चरला असलंच पाहिजे. नसेल तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव तर घरी जा, आई वडिलांकडे बघा, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघा. एवढे पैसे भरून तुम्हाला जर का इथं हॉस्टेलवर, रूमवरती आणि कॉलेजला फी भरून पाठवत असेल ना, त्यांना फसवू नका. आता राहिला करिअरचा. फक्त डिप्लोमा इंजिनिअरिंग, ग्रॅज्युएट इंजिनियर म्हणून चालणार नाही. रोज नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे आणि स्वतःच्या मनातली भीती ही दूर केली पाहिजे.
एकदा स्वामी विवेकानंदाला लहानपणी नरेंद्र म्हणायचे. हा नरेंद्र एका शेतात गेला, आंबे पाडत होता. पारेकरी आल्यानंतर तो आंब्याच्या झाडावर चढला. त्याला वाटतं मला दिसणार नाही पारेकरी. पारेकरी आल्यानंतर तो उतरेल, त्याला घरी पाठवेल. खाली झाडाच्या खाली आल्यानंतर पारेकऱ्यांना स्वामी नरेंद्र दिसले. तर नरेंद्रला पारेकरी म्हटला, तर खाली उतर, नाहीतर मी तुला चाबूक मारेल किंवा बंदूक मारेल. नरेंद्र हा खूप धीट मुलगा होता, भीती नावाची गोष्टच नव्हती. तो म्हटला ठीक आहे, मारा तुम्ही. स्वामी नरेंद्रलाही कॉन्फिडन्स होता की ते बंदूक मारणार नाही, ते फक्त घाबरवते. ठीक आहे, तुम्ही मारा. मग त्या पारेकऱ्यांनी विचारलं, तू असा काय विचार केला की मी तुला बंदूक मारणार नाही? मी आज इथे 2-3 आठवड्यापासून येतोय, प्रत्येक पारेकरी म्हणतोय की उतर खाली, मी बंदूक मारेल, आणि ते निघून जातात. मी उतरलो का नाही उतरलो ते बघत सुद्धा नाही. मग मी ठरवलं की ठीक आहे, आज मी उतरणारच नाही. त्या स्वामी नरेंद्रामध्ये असणारी भीती दूर करणे, धीटपणा हा जो गुण आहे, पुढे तो स्वामी विवेकानंद शिकागोच्या परिषदेमध्ये भारताचं नेतृत्व करतो आणि स्वामी विवेकानंद म्हणून उदयास येतो. ह्या गोष्टी म्हणजे तुमच्या आणि सक्सेसमध्ये दोनच गोष्टी आहे. भीती, मला जमेल का? अरे आयुष्यात अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की त्या 15-16 वर्षाच्या मुलाला जमणार नाही. तुम्ही ठरवा तर खरी. प्रत्येक गोष्ट ही आयुष्यात सक्सेस होण्यासाठीच आहे. जर का पास हा शब्द असेल तर नापास हा शब्द आलाच नसता. नापासाची भीती आहे म्हणूनच पास होण्याचा महत्व आहे. म्हणूनच सक्सेस होण्यासाठी आपण फेल्युअरकडे बघतो. होऊ दे ना, एकदा फेल होणार, दोनदा फेल होणार, तीनदा फेल होणार, परंतु तुमची जिद्द, तुमची चिकाटी, तुम्हाला मिळालेली दिशा ही महत्वाची आहे. त्या दृष्टीने तुम्ही बघा. या सगळ्या गोष्टी सांगण्याचा उद्देश एकच आहे, इतिहासामध्ये किंवा भविष्यामध्ये तुमच्यासारखे 15-16 वर्षाचे मुलं या कॉलेजला लाभलेले, हेच मुलं उद्याचं भविष्य आहे. तुमच्यातूनच एखादा देश घडवणारा, एखादा इंजिनियर, एखादा सॉफ्टवेअर इंजिनियर, एखादा मेकॅनिकल इंजिनियर, एखादा देशाचं नेतृत्व करणारा व्यक्ती बनेल. आणि तुम्ही नाही बनलं, तुम्ही नाही डिसाईड केलं तर दुसरा कोणी बनणार आहे. मग मी का नको? मी पण बनलंच पाहिजे ना.
माझी ओळख काय? आज मी माझ्या समाजाला, माझ्या महाराष्ट्राला, माझ्या देशाला नेतृत्व करण्याची मी संधी देणार आहे. आताच एक मुलगा येऊन गेला, नॅशनल लेवलला त्यांनी खेळलेला आहे. साधा मुलगा आहे, 15-16 वर्षाचा मुलगा आहे, बोलता येत नव्हतं, पण त्याच्यात धमक किती होती, कॉन्फिडन्स किती होता, साहेबांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होता. मी बघितलं. ती हिंमत, ती जिद्द तुमच्यात निर्माण करा. तुम्हाला एक दिवस या स्टेजवर यायचंय, अभिमानाने तुमचा सत्कार झाला पाहिजे. ह्या लेवलपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये गुण आणा, स्किल आणा. करिअरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार, त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे डेव्हलपमेंट, नवीन नवीन स्किल्स तुम्हाला अपडेट करावे लागणार. ह्या गोष्टी अपडेट कराव्या लागणार. काय म्हणजे काय, स्वतःला डेव्हलप करणं. कॉलेजसाठी नाही, तुम्ही स्वतःसाठी डेव्हलप व्हा. स्वतःसाठी जेव्हा डेव्हलप होणार, ऑटोमॅटिकली नवसह्याद्रीचं नाव मोठं होणार कॉलेजचं, त्यानंतर तुमच्या घराचं, ऑटोमॅटिकली तुमच्या समाजाचं नाव पुढे जाणार. स्वामी रामदास स्वामी म्हणतात की केल्याने होत आहे रे आणि केलेची पाहिजे. तुम्ही आधी सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर ऑटोमॅटिकली रिझल्ट यायला सुरुवात होईल. आज तुमचं फर्स्ट इयरचं वर्ष आहे, पहिल्या वर्षात दिलेला अभ्यास प्रामाणिकपणे करणं, त्यामध्ये सक्सेस मिळवणं, ते सक्सेस मिळवल्यानंतर एक एक वर्ष पुढे जाणं.
बरं असेल आण म्हणलं असेल.
पहिलं वर्ष झालं, दुसरं वर्ष झालं, तिसरं वर्ष झालं, या वर्ष जाण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कधी इंजिनियर बनणार हे तुम्हाला कळणार नाही. आणि जो व्यक्ती, जो मुलगा, जी मुलगी ठरवणार नाही ध्येय, तो मुलगा किंवा मुलगी इयर डाऊन होणार. ही मी सांगणारी आजची गोष्ट लिहून ठेवा. तुम्हाला सक्सेसच व्हायचंय याच्यासाठी आज गेल्यानंतर रूमवर लिहा की आजची परिस्थिती मी चेंज करणार, आजची परिस्थिती मी बदलवणार. हा एक शब्द लिहा आणि त्या शब्दासाठी काम करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मला इथे बोलवलं त्याबद्दल नवसह्याद्री कॉलेजचे आभार मानतो. भोकरे सर, सुके साहेबांनी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रॉपर शूट करायला.